नमस्कार मैत्रिणींनो, Pushpa's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मला पायनॅपल फ्लेवरची अर्धा किलो केकची ऑर्डर आलेली आहे, त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. इथे मी दोनशे ग्रॅम होईल इतकं प्रीमिक्स पावडर घेऊन हा पायनॅपल फ्लेवरचा स्पंज बेक करून घेतलेला आहे आणि दोनशे ग्रॅम होईल इतकीच क्रीम घेऊन क्रीम ही व्हिप करून घेतलेली आहे. चला तर मग आपण केक बनवायला सुरू करूया. इथे मी अर्धा किलोचा बेस घेतलेला आहे. बेसवरती थोडीशी क्रीम स्प्रेड करून घेतलेली आहे.
मी इथे पहिली लेअर ठेवून दिलेली आहे आणि त्या लेअरला सोप करण्यासाठी मी थोडंसं इथे तीन ते चार चमचे होईल इतकं पायनॅपल क्रश मिक्स केलेलं आहे पाण्यामध्ये, त्यानेच मी सोप करणार आहे. बघू शकता आपल्या पहिल्या लेअरला मी छान असं सोप करून घेतलेलं आहे.
आता मी याच्यावरती क्रीमची लेअर लावून घेणार आहे. क्रीमची लेअर माझी इथे लावून झालेली आहे. याच्यावरती आपण थोडासा पायनॅपल क्रश टाकणार आहे. एक ते दोन चमचे होईल इतकंच टाकायचं आहे. मी इथे पायनॅपल क्रश टाकून घेतलेले आहे. थोडंसं आपल्याला पॅलेट नाईफने हलक्या हाताने सगळीकडे छान असं पसरवून घ्यायचे आहे. मी तुम्हाला एक सिक्रेट माझी टिप सांगणार आहे, ती म्हणजे आपण क्रीममध्ये थोडंसं जे आपल्याकडे पायनॅपल इमल्शन असतं ते थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. याने आपल्या केकची टेस्ट खूप छान लागते. केक तर भरपूर जण बनवतात, पण प्रत्येकाची बनवण्याची जी पद्धत आहे ती वेगवेगळी आहे. पण जास्त करून असं सिक्रेट टिप्स ज्या असतात ते कोणी खऱ्या सांगत नाहीत. पण माझी ही जी ट्रिक आहे ती वापरून तुम्ही एक वेळ नक्की केक बनवून बघा, त्याची टेस्ट काय वेगळीच लागेल. आता मी ते दुसरी लेअर ठेवून घेतलेली आहे, त्यालाही छान सोप करून घेतलेला आहे. आता मी इथे दुसरी लेअर क्रीमची लावून घेणार आहे. इथे माझी दुसरी लेअर क्रीमची लावून झालेली आहे. सोबतच आपण साईडने जो आपला केक ओपन असतो तिथे क्रीमने असं क्रम कोटिंग करून घ्यायचं आहे. याने आपल्याला केकची लेवलही समजते आणि आपला केक छान क्रम कोटही सोबतच होऊन जातो. इथे मी क्रम कोटिंग करून घेतलेलं आहे. आता मी थोडंसं पायनॅपल क्रश टाकणार आहे. क्रश आपलं टाकून झालेलं आहे. मी हलक्या हाताने पॅलेट नाईफने सगळीकडे असं पसरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला जी आपली राहिलेली लास्ट लेअर आहे ती लावून घ्यायची आहे. लास्ट लेअर लावताना आपण सगळीकडे थोडंसं बघून लावायचे आहे की मध्य सेंटरला लागलेले आहे की नाही, साईडला कुठे कमी जास्त झालेले आहे की नाही, हे एक वेळ चेक नक्की करून घ्यायचं आहे. मी इथे या लेअरलाही सोप करून घेतलेला आहे. सगळ्यात वरची जी लेअर असते तिला थोडंसं कमीच सोप करून घ्यायचं, कारण ती थोडीशी ओलसर असते. आता आपण
केकला छान असं क्रम कोटिंग करून घेऊयात. इथे बघा, माझं केकला क्रम कोटिंग करून झालेलं आहे. नेहमी केक क्रम कोटिंग करून झाल्यानंतर आपल्याला फ्रीजमध्ये कमीत कमी पाच मिनिटे ठेवून द्यायचं आहे आणि मगच त्याचे जे फायनल आयसिंग असते ते करायचे आहे.
ह्या केकचं जे आपण आयसिंग आणि डेकोरेशन बनवणार आहोत त्याच्यासाठी मला इथे रेड कलरचा वापर करायचा आहे. त्यांना हा केक जो आहे रेड कलरमध्येच पाहिजे आहे. मी इथे पॉपिलन कंपनीचा रेड कलर घेतलेला आहे, तो जेल कलर आहे. नेहमी आपण जेल कलरचाच वापर केला पाहिजे. इथे मी केकचं आयसिंग करून छान असं घेतलेलं आहे. जो आपला वरचा भाग असतो त्याला पॅलेट नाईफने थोडीशी क्रीम वरतीही लावून घ्यायची आहे. बघू शकता सगळीकडे छान अशी क्रीम लावून झालेली आहे. आता आपल्याला इथे स्क्रॅपर घेऊन स्क्रॅपरने छान असं फिनिशिंग द्यायचं आहे. मैत्रिणींनो, Pushpa's kitchenमध्ये जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच जर का तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील, नवनवीन अजून काही तुम्हाला शिकायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर नक्की करीन. इथे मी स्क्रॅपरने छान असं आता फिनिशिंग देणार आहे. बघू शकता आपल्याला स्क्रॅपर नेहमी हलक्या हाताने फिरवायचा आहे, सोबतच एका हाताने टर्न टेबलही फिरवायचा आहे. आता आपण जी वरती एक्स्ट्राची क्रीम आहे ती पॅलेट नाईफने क्लीन करून घेऊया. बघू शकता आपला केक एकदम क्लीन आणि छान असा फिनिशिंगमध्ये तयार झालेला आहे. आता आपल्याला याच्यावरती झिगझॅग जे स्क्रॅपर असतं त्या स्क्रॅपरने साईडने डिझाईन बनवून घ्यायची आहे. बघू शकता बेकरीमध्ये अशा प्रकारेच डिझाईन बनवली जाते. आपण घरीही अशी डिझाईन बनवू शकतो. हे स्क्रॅपर आपल्याला केक शॉप मटेरियलमध्ये भेटून जाईल. इथे माझं स्क्रॅपरने डिझाईन बनवून झालेलं आहे. आता आपण थोडंसं वरच्या भागाला ब्रशच्या मदतीने डिझाईन बनवून घेऊयात. आप-, आपली वरच्या भागाची डिझाईन ही इथे बनवून रेडी झालेली आहे. बघू शकता किती छान अशी डिझाईन बनलेली आहे. आता आपण केकवरती रोज फ्लावर्स बनवून घेऊयात. इथे मला व्हाईट कलरमध्ये एक फ्लावर्स आणि दोन रेड कलरमध्ये फ्लावर्स बनवायचे आहेत. हे रो-, रोज फ्लावर्स नोझल आहे, पण याच्यावरती नंबर वगैरे काहीही नाही. या नोझलनी सुद्धा रोज खूप छान बनतात. चला तर मग आपण रोज बनवून घेऊयात.
मी पायपिंग बॅगमध्ये नोझल घालून घेतलेला आहे. त्यामध्ये व्हाईट कलरची क्रीमही घालून घेतलेली आहे. इथे आपण बघा किती छान असं रोज बनवलेलं आहे. हे आपलं रोज बनवून रेडी झालेलं आहे. आता आपलं रेडी झालेलं रोज केकवरती ठेवून देऊयात. इथे मी केकवरती रोज ठेवून दिलेला आहे. अशीच आपल्याला रेड कलरमध्येही दोन रोज बनवायचे आहेत. रोज केकवरती ठेवताना नेहमी थोडीशी आपल्याला क्रीम लावून घ्यायची आहे आणि मगच त्याच्यावरती रोज ठेवून द्यायचा आहे. अशा पद्धतीने कात्रीच्या सहाय्याने मी रोज ठेवलेला आहे. आता मला दोन डार्क कलरमध्ये रोज बनवायचे आहेत. त्याच्यासाठी मी थोडी डार्क शेडमध्ये क्रीम बनवून घेतलेले आहे. अजून थोडासा जेल कलरचा वापर केलेला आहे. इथे आपलं रेड कलरमध्येही रोज बनवून झालेलं आहे. बघू शकता किती छान असं रोज आपलं रेडी झालेलं आहे. अशाच पद्धतीने मी दोन रोज बनवून घेतलेले आहेत आणि त्या रोजलाही केकवरती ठेवून दिलेला आहे. पुढे बघू शकता केक हा किती छान रेडी झालेला आहे. केकवरती मी गोल्डन स्प्रे थोडासा मारून घेतलेला आहे आणि स्प्रिंकलही टाकून घेतलेले आहेत. तो व्हिडिओ माझ्याकडून थोडासा स्किप झालेला आहे. तर बघू शकता इथे किती छान अशी आपली डिझाईन बनवून रेडी झालेली आहे आणि केकला आपल्या किती छान असा लुकही आलेला आहे. आपण या केकचे वजनही करून बघूया. आपला केक पाचशे चाळीस ग्रॅम इतका भरलेला आहे. चला तर मग या केकची रेसिपी आणि डिझाईन तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.